नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये मी क्लर्कपासून ते डेप्युटी जनरल मॅनेजर, तीन ग्रामीण बँकाचा संचालक, ट्रेनिंग कॉलेजचा प्राचार्य अशी बरीच कार्य केली. यातले काही प्रसंग हे आज हे ऐकण्यासारखे आहेत, ते आपल्यापर्यंत मांडावेत म्हणून आनंदाचं ए टी एम ही व्याख्यानमाला सुरू केली. मला आठवतं, मी ट्रेनिंग कॉलेजमध्ये इन्स्ट्रक्टर होतो. पुढे याच ट्रेनिंग कॉलेजचा प्राचार्यही झालो होतो. आता ट्रेनिंग कॉलेजमध्ये आम्हाला काय काम असतं? स्टाफ मेंबरना, अधिकाऱ्यांना यांना बोलवायचं, त्यांचं ट्रेनिंग घ्यायचं आणि ते परत जाणार. इथं अजून काही गोष्टी आपल्याला मिळाव्यात, करता येण्यासारखं आहे असं माझ्या मनात आलं. म्हणून मी बँक क्लिनिक अशी एक योजना आखली आणि वृत्तपत्रामध्ये त्याचं मी निवेदन दिलं की बँकेने बँक क्लिनिक सुरू केलेलं आहे आणि या या दिवशी इतक्या वाजता तुमची बँकेबद्दल कुठल्याही बँकेबद्दल कुठली अडचण असेल तर तुम्ही तिथे येऊ शकता. रोग्याला जो काही रोग झाला असेल, आजारपण असेल तर तो कुठल्याही डॉक्टरकडे जाऊन त्याची तपासणी करून घेऊन औषधं घेऊ शकतो. त्याप्रमाणे बँकेचं तुम्हाला अडचणीत मार्गदर्शन करायला आम्ही तयार आहोत, तिथे या. याचं नाव बँक क्लिनिक. आणि मी आमच्या मेंबर्स ऑफ फॅकल्टी जे शिकवणारे होते यांना सांगितलं, या दिवशी तुम्ही बघायचं, या दिवशी तुम्ही बघायचं, म्हणजे सगळ्यांना रोज अडकून पडायला नको, एवढं करूया. आणि त्यांना आपुलकीने त्यांचं ऐकून घ्यायचं आणि मार्गदर्शन करायचं. जमणार नसेल एखाद्या ह्याच्यात तर त्यांना तसं सांगायचं, हे अवघड आहे, इतकं होईल, पण शक्यतो काम करायला मदत करायची. मग आता याची गरज काय असं एकाने विचारलं. कारण काय, बँकेमध्ये तक्रार कक्ष आहे, ब्रांच मॅनेजर आहेत, त्यांना सांगितलेलं आहे तुम्ही त्यांच्या अडचणी सोडवा. पण माझ्या असं लक्षात आलं की बरेच जण बँकेत जाऊन आपली अडचण सांगायला सुद्धा संकोचतात.
मग कुठंतरी त्यांना आपलं बोलता यावं हे माझ्या मनात का आलं? तर मी बँकेत आहे कळल्यावर माझ्या आजूबाजूचे लोक, बागेत फिरायला गेलं तर तिथले लोक, सकाळी ट्रॅकवर फिरायला गेलं तर तिथले काहीतरी बँकेचे प्रश्न विचारत असायचे. मग यांना यांची ब्रँच आहे, यंत्रणा आहे, झोनल ऑफिस आहेत त्यांची, तरी हे मला का विचारतात? म्हणजे आपुलकीनं कोणतरी आपल्याला जवळ घेऊन त्यातला मार्ग सांगेल. उदाहरणार्थ एखाद्याला कर्ज पाहिजे तर तो म्हणतो बँकेत गेल्यावर ते काय नाही होत नाही असं. मग आम्ही मीच त्याला सांगायचो, तू योजना नीट केली आहेस का, ती कागदावर कर, त्याचा अभ्यास कर, आणि बँकेत गेल्यावर मॅनेजरना भेटताना त्यांना म्हण, तू भेटशील किती वाजता? नेहमीच्या नियमानं अकरापासून. नाही म्हटलं, अकरा वाजता मॅनेजर जे असतात ते विवंचनेत असतात, त्यांना सर्व स्टाफ आला आहे ना, हेड ऑफिसही त्याच वेळेला त्यांना कामं सांगत असतं. त्यामुळे साधारणपणे त्यांचा डबा खाऊन झाला आहे, चहा झाला आहे, त्यावेळेला म्हणायचं may I come in sir. आणि त्यांना एकच विनंती करायची की मी आत्ता आलो आहे, हे काही मागणं करायला नाही, मला पुढे कर्ज लागणार आहे, माझा व्यवसाय आहे, ती जागा बघायला चला. तुम्ही त्यांना तुमच्या जागेवर नेऊन गेलात की तुमचं निम्मं काम झालं. आता हे कुठल्या प्रोसिजरमध्ये सांगत नाहीत, हे आम्ही त्यांना आपुलकीने सांगायचो. आणि तिथं नेल्यावर त्यांना कळतं यांची सिन्सिरिटी आहे, हे फार गंभीर आहेत ह्या बाबतीत, हे करणार आहेत हा व्यवसाय, त्याला काही नाही. मग ते त्याच्यात सांगायचे असं कर तसं कर, आणि त्यांचं कर्जाचं काम व्हायचं. कर्जाचंच असं नाही, अनेक अनेक प्रसंग असे आहेत की ज्याच्याबद्दल त्यांना नेहमी आपल्याला मदत पाहिजे हे ते सांगत असतात. एकदा बालगंधर्व मंदिर पुणे इथं कार्यक्रम चालला होता आणि दैनिक सकाळचे एक मोठे अधिकारी प्रमुख पाहुणे होते आणि कार्यक्रम खूप प्रभावी झाल्यामुळं लोक त्यांच्या जवळ भेटीला आलेले होते. पूर्वी सह्या घ्यायचे, आता सेल्फी घेतात काही ना काही, असं भेटायला तरी आले होते. आणि त्या भेटी झाल्या आणि त्यांच्या लक्षात आलं त्यांच्या खिशातलं पाकिट गेलं. पाकिट गेल्यावर का कोणास ठाऊक त्यांना माझी आठवण झाली आणि मला त्यांनी फोन केला, अहो माझं पाकिट गेलं आहे, पाकिटात फार पैसे तसं नाही पण क्रेडिट कार्ड आहे त्याच्यात.
तर काय करायचं? आता बँकेचे नियम सगळ्यांना सांगितलेले असतात, पण कोण लक्षात ठेवत नाही आणि गरजही नसते त्याची. मी त्यांना म्हटलं, तुम्ही ताबडतोब जवळच्या पोलीस चौकीला कळवा आणि बँकेचा मी हा नंबर देतो, या नंबरवर त्यांना सांगा की अमुक अमुक कार्ड चोरीला गेलेलं आहे. मग बँक सगळीकडे कळवते, पण पोलीस चौकीत पहिले तिथे सांगा. या दोन गोष्टी आत्ता करा. हे बँक क्लिनिकचं ट्रेनिंग असल्यामुळे मी सांगू शकलो. कोणाला काय अडचण येईल सांगता येत नाही. आणि बरोबर ताबडतोब ती यंत्रणा फिरली आणि ते कार्ड पुढं कुठेही वापरात आलं नाही, त्याच्यावर पैसे काढता आले नाहीत, कारण ते ब्लॉक झालेलं होतं, ब्लॉक झालेलं होतं. पुढं तुम्ही माझे पैसे गेले म्हणतात, त्यावेळेला पोलीस म्हणतात तुम्ही चोवीस तासात आमच्याकडं का नाही कळवलं? आता आम्हाला काय माहिती तुम्हाला कळवायचं, पण ते कळवायला लागतं. ह्या गोष्टी आहेत. पण बँकेच्या जेवढ्या सेवा आहेत त्याच्यामध्ये त्यांना मदत लागते. एल आय सी पॉलिसी घेऊन यायची, आम्हाला याच्यावर कर्ज पाहिजे, मिळेल का? म्हणलं ही पेडअप पॉलिसी आहे का, म्हणजे पैसे भरलेले आहेत त्याच्यावर हे मिळतं, किती भरलेले आहेत त्याची सरेंडर व्हॅल्यू काढली जाते. सरेंडर व्हॅल्यू म्हणजे ही मोडीत काढली तर काय होईल त्याच्या आहेत, आणि त्याच्यावरही मिळू शकतं. ही प्राथमिक माहिती मिळाल्यावर ते आत्मविश्वासानं बँकेत जातात. एकदा तर आमच्या, मी राहतो त्याच्याजवळच थिओसॉफिकल लॉज म्हणून आहे, त्याचे पदाधिकारी मला म्हणाले की आम्ही आमचे हिशेब लिहितोय, त्याच्यात एक जण म्हणतोय की तुम्हाला देणगीचे पैसे द्यायचे म्हणून मी मिरज शाखेत भरले होते आणि तुम्हाला काही तुम्ही पावती देत नाही. हे म्हणाले आमच्याकडे पैसे झालेले नाहीत. म्हटलं किती दिवस झाले? तर साधारण बारा वर्ष झाली म्हणे याला. आता बारा वर्षाचे मिरज ब्रांचला ते पैसे त्यांनी भरायला दिले होते, काय झालंय काय बघायचं आहे. पण आमच्या बँक क्लिनिकला मी सांगितलं होतं, नाही म्हणणं सोपं असतं, प्रयत्न करायचे. ह्या प्रयत्न करण्यातला जो आनंद आहे तो घ्यायचा. मी मिरज ब्रांचला फोन लावला आणि मी सांगितलं, मी प्रिन्सिपॉल बोलतोय. त्यांना एकदम आनंद झाला. अहो साहेब, तुम्ही आम्हाला शिकवलेलं आहे. हा हा काय म्हटलं, एक अतिशय अवघड काम आहे, नाही म्हण टाकणं तर फारच सोपं आहे, असंच काम आहे. बारा वर्षापूर्वी या तारखेला तुमच्या इथे इतकी रक्कम कोणी जमा केली आहे का आणि ती कुठं आहे सांगा, उद्या मला सांगा म्हटलं. त्यांना खरोखर सगळा शोध घेतला आणि दुसऱ्या दिवशी सांगितलं ती रक्कम पूर्ण माहिती नसल्यामुळं इथंच पडून आहे.
आणि यांना बारा वर्षानंतर मी ती रक्कम मिळवून दिली. बारा वर्षाचं जुनं आजार पण घालवलं बँकेतलं, बँक क्लिनिक म्हणायचं याला. वा वा वा, हे करायला मिळालं आहे. खातं उघडायला येतात त्यावेळेला शंका विचारतात, का हो म्हणले बँकेत जॉईंट अकाउंट उघडायला गेलो आहे, नवरा बायकोचं आहे, आणि ते म्हणतात नॉमिनेशन द्या. आता नवरा मेला तर बायकोला मिळणार, बायको मेली तर नवऱ्याला मिळणार, जॉईंटच अकाउंट आहे, दोघांचं ओनरशिप आहे, याला नॉमिनेशन काय पाहिजे? तर मग आम्हाला ट्रेनिंग आम्ही द्यायचो ते असं द्यायचं. त्यांना कधीही असं जोरात म्हणायचं नाही, काय आहे तुम्ही दोघंही जर मेलात ना, ते म्हणतील शुभ बोलणार आहे, खातं उघडायला आलो आणि तो आत्ताच नकारार्थी बोलतोय. तर मग सांगायचं जॉईंट अकाउंट आहे हे फार सुरक्षित आहे, एकमेकांना म सांभाळून घेणारं हे खातं आहे, तुमचं एकमेकांवर एवढं प्रेम आहे की तुम्हालाच हे पैसे मिळणार आहे. पण तुमच्या दो या दोन्ही व्यक्तींच्या पश्चात अतिशय प्रेम आहे अशाच व्यक्तीला पैसे मिळावे वाटणार ना, म्हणून ते मुलाच्या नावानं करा, मुलीच्या नावानं करा. मृत्यू शब्द न वापरता सांगायचं, तुमचं अतिशय प्रेम आहे त्यांना तुमच्या पश्चात म्हणायचं, मृत्यू शब्द वापरायचा नाही. बादशाचा पोपट मेला हे सांगायचं कसं त्याला, कारण तो त्याचा अतिशय प्रिय आहे. मग सगळे बिरबलाकडे आले आणि म्हणले पोपट मेलाय बादशांचा, तर सांगायचं कसं? ते म्हणले मी बघतो. म्हणून त्यांनी मग बादशांना सांगितलं, आपला पोपट लोक म्हणतात किती शहाणा आहे, अतिशय निद्रिस्त बसला आहे, ध्यानस्थ बसला आहे, त्याला ध्यान येतं, अर्धा तास झाला तरी तो अजिबात हालचाल न करता ध्यान करतोय. त्याला बादशाच्या लक्षात येतं तो मेला. असं अप्रत्यक्षरित्या सांगायला आलं पाहिजे. हे सगळं बँक क्लिनिकमधनं आम्ही आहे त्यातनं. म्हणून त्यांना एक उदाहरण असं आहे की सातारा सिटी ब्रँचला अकाउंट होता, डॉक्टर मिस्टर अँड मिसेस, आणि पुण्याहून साताराला जाताना कारच्या अपघातामध्ये दोघंही मेले. आता पैसे कोणाला द्यायचे? त्यांनी नॉमिनेशन केलं नव्हतं. त्या इतका अवघड झालं मुलांना पैसे द्यायला. आणि मग आताच्या कायद्यानं बहीण असली तर तिला बोलवा, माहेर तिकडून बोलवा, सासरवरनं बोलवा, हे प्रॉब्लेम आला. पण नॉमिनेशन हे केलं पाहिजे. अशा अनेक गोष्टी आम्ही आमच्या या बँक क्लिनिकमधनं सांगायचो आणि लोकांना त्याचा खूप खूप फायदा होत होता. अशा गोष्टी ह्या काय आम्हाला कोणी करा म्हणलेलं नव्हतं, काही नव्हतं, पण आपण करावं. किती दिवसांनी मी उत्साहात तुम्हाला सांगतो बघा ना, हे केल्यामुळं फार मजा वाटते त्याची. अशा बँक क्लिनिकची कथा प्रेरणादायी आपल्याला वाटली तर आपणही सांगा. जर खरंच आपण बँकात नोकरी करत असाल तर तुमच्या इथं सुरू करा.
तुमच्या संस्थेत सुरू करा बँकेतले रिटायर्ड लोकांना घेऊन. अरे असं करा, असं करा, हे सांगायला जे लागतं ते करता येतं. जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यांच्यापर्यंत हा आनंद पोचवा. धन्यवाद.